Good morning. आता आपण निघाले वनवशीला जायला गावी. सो ही माझी बॅट, ही बॅट आहे आणि पाठची बॅग आहे आणि आता आपली रिक्षा येते, बघू.
सो सकाळी आपण 6:30ला बस स्टँडवर होतो ठाण्याच्या आणि तुम्ही बघू शकता की सकाळी पण एवढे गावाला जायला गर्दी आहे.
नाही, ती दापोलीची नाही.
सो आत्ता आपला प्रवास टुवर्ड्स वनोशी सुरू झाला आहे. ही आनंदाची गोष्ट आहे, पण एक दुःखाची गोष्ट आहे की आपली शिवशाही होती ती कॅन्सल झाली आहे.
खूप वेळ झाला. 2 दिवसात आउटसाईड.
आणि आत्ता आपण पोचलो आहे पनवेलच्या ST स्टँडवर. तिथे पण खूप गर्दी होती. सो आत्ता जिथे गाडी थांबली आहे हॉटेल शालीमार, तिथे काहीच भेटत नाही आम्हाला माहीत होतं, म्हणून आम्ही आधीच इडली आणि चटणी घरातून बनवून आणलेली.
काय? हा, मग चालू तरी कर. ही आपली गाडी. काका बोले 9 वाजता थांबवणार, 10:30 झालेत. बॉम्बे पण इथे काय खाण्यासारखं नाही, काहीच नाही. हा ते
अरे
मला पिऊन. अरे काय,
हाय जी, ती संपव ना आधी.
ते झाली नॉर्मल. आपल्यासोबतच येते.
आणि इथून जो आपला प्रवास सुरू झाला आहे त्याच्यानंतर त्या गार हवेमुळे मला जी गार झोप लागली आहे ती मी बोलूच नाही शकत. आणि आता तुम्ही ते सिनेमॅटिक्स एन्जॉय करा. आणि असं कधी झालं नाही की आपल्याला गावी जाताना ट्रॅफिक नाही लागले, आणि ती पण एका स्पॉटवरच, तो म्हणजे माणगाव. आणि त्याच्यामुळे बसमध्ये सगळे वैतागलेले. ऑलमोस्ट अर्धा तास झाले आपण ट्रॅफिकमध्येच आहे आणि त्याच्यामुळे माझी झोप पण उडाली आहे. आणि ते तुम्ही माझ्या तोंडावर बघूच शकता.
पुढे काहीतरी मॅटर झालेला, गाडीच्या ड्रायव्हरला कोणतरी बाईकवाला और ट्रकवाला येऊन काहीतरी त्यांच्या भांडणं झालं होतं आणि या काकी बोलते ती येऊन दाखव, आम्ही तुम्हाला मारू, हे सगळं.
कॉन्टेंट भेटलं. गाडी जरा कॉन्टेंट भेटलं.
तिथे मज्जा पण येत होती आणि आपल्याला कॉन्टेंट पण भेटले.
गाड्या येतात, कशाला मध्ये मध्ये घुसवता? काय लोक वैतागलेले असतात गाडीमध्ये. त्याला वाटलं मी आपल्या शाळेला गेअर करून आलो तर तो ड्रायव्हर घाबरेल. पब्लिक ठेवतील काय उगीच कारण नसताना. असे मागच्या वेळेला आम्ही आलेले आणि त्या ड्रायव्हरची काही चूक नव्हती. आणि तो बाईकवाला होता, असा आला त्याच्या अंगावर धावून. त्याची काही चुकी नव्हती. आज गाडी मध्ये मध्ये नेली हो गाडी पोलीस स्टेशनला आणि मी तो समोरून लय मारला. त्याला शर्ट घातला असा आणि बोलले, थांबवा गाडी सगळ्यांनी सांगितलं. मग त्याच्यावर.
ही बस आहे आणि हा गोरेगाव स्टेशन. 1 वाजले तरी अजून आपण 1 वाजले तरी अजून आपण पोहोचलो नाही. सकाळी 8 वाजता निघालोय. ही दापोलीच गाडी आहे, ती कॅन्सल झाली आहे. नाला सोपारा आहे.
आता फायनली 45 मिनिट्स नंतर गोरेगाववरून आपली बस निघाली आहे आणि नंतर इतक्या काकांनी लेट नेलं ना घरी की वाट लागली.
बस काका बस चालली आली.
राग होतोय.
चार वेळा पाडलंस मला.
मग इथे आणून का ठेवले या लोकांनी? चल बंद करू आपण नंतर. दे जाऊन. कसं वाटलं ती झाली एक्सरसाइज?
12 तास.
12 तास पागल आहेस काय? हा? आहे? थकावट मेंबर्स. झाले इथे काळोख. फर्स्ट ब्लॉगमध्ये पण आपण बघितलेलं की लगेच काळोख होतो. आज अक्षय तृतीया आहे हां, म्हणून त्या पाचचं मंदिरात पूर्ण रात्र भजन वगैरे चालू आहे. फक्त कॉपीराईट यायला नको, ते पण ते तुम्हाला आठवत असेल. तर आपण सकाळी आलो आणि सकाळी पण नाही, संध्याकाळी आलो आपण, सकाळी बसलो होते. आता I think ती पालखी तिथून येते. मी गेलो नाही, बरं नाही वाटत आहे. सो रात्री आपल्याला इथे जेवण पण आहे. सो आता आपण डायरेक्ट I think जेवायलाच भेटू.
ए बस झाला, पाणी घेऊन ये. चल, चल, बस, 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 बस. पहिला पाणी आण, बस.
भातावर भेटला काय सुरुवात करा.
दाल घट किती? हा बस बस.
सो गावचं जेवण एक नंबर होतं आणि यावेळी पंक्तीत बसून लहानपणीची आठवण झाली. तो एक्सपिरियन्स पण चांगला होता आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. So stay connected. Jai Hind, Jai Maharashtra.